नमस्कार. गेली 3 महिन्याखाली विधानसभेचे इलेक्शन झाले. त्या इलेक्शनमध्ये madha तालुक्यामध्ये अभिजित आबा पाटील आमदार, ज्यांनी ऊस दराचा प्रचारामध्ये ऊस दराचा मुद्दा घेतला आणि त्या प्रचारामध्ये त्यांनी सांगितलं की madha तालुक्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना की मी 3500 रुपयाचा दर तुम्हाला देऊ, येणाऱ्या गाळपामध्ये मी तुम्हाला 3500चा ऊसाचा दर देतोय. आणि madha तालुका हा सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त ऊस उत्पादक म्हणून ओळखला जाणारा कारखाना आहे. याच तालुक्यामध्ये देशात सगळ्यात जास्त गाळप करणारे साखर कारखाने आहेत आणि या तालुक्यातल्या जनतेला आमदार अभिजित पाटलांनी ऊसाच्या दरावर राजकारण नेऊन ह्या जनतेची फसवणूक केली असं मला वाटतंय. कारण आम्ही आता ज्यावेळेस बाहेर फिरत असताना गावोगावी शेतकऱ्यांनी आमच्यापाशी की बाबा अभिजित पाटील आता जो कार्यक्रम घेतात, आता उद्याच्याला त्यांचा महिला दिनानिमित्त एक कार्यक्रम आहे, महिलांचा सन्मान हा तर केलाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदाच जी काय शिकवण दिली असेल तर महिलांचा सन्मान करा. 400 वर्षापासून महाराष्ट्रात महिलांचा सन्मान आणि इथून पुढच्याही 400 वर्षापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी जो महिलांचा सन्मान शिकवण दिली ही चालू राहणार आहे. आमचं त्यांनी महिलांचा कार्यक्रम घेतला त्याबद्दल दुमत काहीच नाही, पण ज्या महिलांनी कष्ट करून स्वतःचा घाम गाळून जो ऊस पीक या आमदारांच्या शब्दावर ऊस जोमात आणला आणि त्यांच्या साखर कारखान्याला ऊस पाठवला, आता कारखाना बंद होऊन 20 दिवस झाले आहेत, तरीही पूर्ण गाळप झालेल्या ऊसाचं बिल मिळालेलं नाही आणि 3500चा तर विषयच नाही. 2800, 2000, 2000 प्रमाणेच त्यांनी काही करकंब भागातल्या शेतकऱ्यांना ॲडव्हान्स पोटी 2000 दिले, असे काही तर तिकडं थोडासा सूर चालू आहे. पण madha तालुक्यातल्या एकाही शेतकऱ्याला अद्याप कुठलंही बिल मिळालेलं नाही. आणि हा madha तालुका हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा तालुका आहे. त्या मुद्द्यावर, ज्या मुद्द्यावर आमदार साहेबांनी इलेक्शन लढवलं, आज तो मुद्दा बाजूला ठेवून आमदार साहेबांनी खेळ पैठणीचा अमुक कार्यक्रम तमुक कार्यक्रम, माझे आमदार साहेबांना विनंती आहे, हा तालुका काय डोंबाऱ्याचा तालुका नाही. तुम्ही आमच्या तरुण पिढीला खेळ दाखवून काय तुम्ही त्यांना तारावरची कसरत करायला लावणार आहे का?
आज ह्या तालुक्यातला शेतकरी, आज ह्या तालुक्यातला कष्टकरी हा ऊस उत्पादक आहे आणि तुम्ही जे इलेक्शन लढवलं हे ऊसाच्या मुद्द्यावर लढवलं आणि आमच्या लोकांनी तुम्हाला मतदान केलं हे ऊसाच्या मुद्द्यावर केलं. कारण ह्याच्या अगोदर विकासाचा दृष्टिकोन जर तुमचा काय असता तर ह्याच्या अगोदर तुम्ही काय पंढरपूर तालुका अगर दुसऱ्या कुठल्या तालुक्याचा आमदार नव्हता की त्या तालुक्याचा तुम्ही भला मोठा विकास केलाय, भला मोठा निधी आणलाय आणि आता आपल्या तालुक्याची सुद्धा अशीच परिस्थिती आबा करतील असं काहीच नव्हतं. फक्त ऊसाच्या मुद्द्यावर तुम्ही राजकारण फिरवलं आणि तुम्ही आमदार झाला. तुम्ही आमदार झाल्यापासून ह्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून तुम्ही गायब झालेला आहे. आता शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे, लाईट बिल सरकारनं शेतकऱ्यांचं माफ केलेलं आहे, लाईट फुकट आहे आणि जाणून बुजून माझा आरोप आहे आमदारांवर की madha तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी लाईट 24 तासातून 4 ते 5 तास फक्त सलग मिळते. आणि ह्याचं कारण म्हणजे सरकारनं जो निर्णय घेतला की लाईट फुकट द्यायची आणि तो निर्णय आमदार सरकारच्या विरोधात असल्यामुळं, विरोधी पक्षाचे असल्यामुळं आमदारांनी जाणीवपूर्वक या तालुक्यातल्या लाईटविषयी दुर्लक्ष केलेलं आहे. आज आम्हाला तुमच्या ह्या कुठल्याही कार्यक्रमाची, खेळाची गरज नाही. अजून उन्हाळा चालू होणार आहे, इथून पुढे 3 महिने आहेत. आत्ता जर अशी परिस्थिती असेल 2 आणि 3 तासाची लाईटची, तर पुढच्या 3 महिन्यात काय होणार? आमदारांनी थोडं सत्कार की बाकीचा कार्यक्रम बाजूला ठेवून या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या ऊसाच्या दराबाबतीत पहिल्यांदा खुलासा करावा. आणि जी परिस्थिती आज जर बघितलं या नदीकाठच्या परिसरात आमच्या सीनामाईच्या पूर्ण पट्ट्यात 90% ऊस आहे आणि त्या ठिकाणी जर लाईट 2 तास आणि 3 तास मिळत असेल तर मग तो ऊस पुढच्या हंगामापर्यंत जगणार कसा? आणि ह्याला पुरेपूर जबाबदार कोण असतील तर आमदार अभिजित पाटील आहेत. त्यांनी अधिकाऱ्यांची बैठक लावावी, अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांसमोर आणावं आणि लाईटीचा प्रश्न पहिल्यांदा मिटवावा. आणि 3500चा जो तुम्ही धपका म्हणता, त्यांच्या भाषेत धपका, ह्याच्या अगोदर कापशेवाडीला मागच्या एक 5-6 महिन्याखाली आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आलते, त्यावेळेस अभिजित पाटलांनी पहिल्यांदा या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना फसवायची सुरुवात आदरणीय पवार साहेबांच्याच स्टेजवरनं केली होती. की त्यावेळेस अभिजित पाटलांनी सांगितलं की साहेब मी अजून एक धपका देतो आणि बारका धपका देऊन शेतकऱ्यांचा विश्वास निर्माण केला. आणि आज जर आपण बघितलं तर शेतकरी त्या बारक्या धपक्याला या madha तालुक्यातला फसला, त्यांना मतदान केलं, त्यांना आमदार केलं आणि परत आबांनी त्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं. 3500चा धपका काय आबांनी दिलेला नाही. दुसरं, ज्यावेळेस आबा प्रचारामध्ये फिरत होते त्यावेळेस आबांनी प्रत्येक भाषणात, प्रत्येक सभेत सांगितलं की 10,000 कॅपॅसिटीचा माझा साखर कारखाना आहे. madha तालुक्यातल्या जनतेला सांगितलं तुमच्या तालुक्यातनं 300 वाहनांचे मी करार केलेले आहेत.
300 पैकी 30 वाहनं सुद्धा ह्या तालुक्यात आबांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस नेण्यासाठी पाठवलेली नाहीत. तिथंही आबांनी फसवलं. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की लोकांनी दबक्या आवाजात या तालुक्यामध्ये चर्चा चालू आहे की आता बोलायचं कोणापाशी. ह्याच्या अगोदर तालुक्यातली ऊस परिस्थिती चांगली होती, ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी वाहनांची संख्या भरपूर होती. आज अभिजित पाटलावर विश्वास ठेवून ह्या तालुक्यातला शेतकरी ऊस उत्पादक फसलेला आहे असं मला स्वतःला वाटतंय. आणि अभिजित पाटलांनी बाकीच्या गोष्टी सोडून ज्या मुद्द्यावर तुम्ही इलेक्शन लढवलं तो मुद्दा बाजूला ठेवायचा आणि त्या मुद्द्याकडे शेतकऱ्यांना जाऊन द्यायचं नाही म्हणून काहीतरी कार्यक्रम घ्या, खेळ पैठणीचा घ्या, मध्ये कुठला तरी कार्यक्रम एक दुसरा त्यांनी आणला होता. हा तालुका कार्यक्रमाचा नाही, हा शेतकऱ्याचा तालुका आहे आणि तुम्ही शेतकऱ्याची फसवणूक करताय. त्याच्यासाठी अभिजित पाटलांनी येत्या 8 दिवसाच्या आत जर ह्या शेतकऱ्यांना 3500 उत्तर नाही दिलं तर मी madha तालुका शिवसेनेच्या वतीनं पत्रकार परिषद आज घेऊन आबाला विनंती करतो, तुम्ही जर हा 3500च्या धपक्याचं उत्तर नाही दिलं तर तुम्हाला ह्या तालुक्यामध्ये शिवसेनेचा पदाधिकारी, शिवसेनेचा कार्यकर्ता फिरून देणार नाही. कारण तुम्ही ऊसाच्याच मुद्द्यावर आमदार झालेला आहे, तो मुद्दा तुम्ही बाजूला ठेवू नका, तुम्ही या तालुक्यातल्या जनतेला फसवू नका, एवढीच या पत्रकार परिषदेच्या निमित्त मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही, तसं काही नाही, बाकीचे जे विरोधक आहेत त्यांना सुद्धा हा मुद्दा लोक वारंवार येऊन बोलतायत, सांगतायत. आता सुरुवात झाली, मी पत्रकार परिषद पहिली घेतली, आता उद्यापासून हे चालू होईल, सगळा वनवा पेटणारच आहे या तालुक्यामध्ये.
शिवसेना
कारण शिवसेना हा आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी राजकारण आणि समाजकारण, राजकारण 20% आणि समाजकारण 80% ह्या मुद्द्यावरच आमचा पक्ष चालतोय. त्यामुळे सुरुवात शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, गोरगरिबांची बाजू पहिल्यांदा शिवसेना घेणारच. पेमेंटच केलं पाहिजे, कारण त्यांनी 3500 मी देतो त्यांच्या भाषणामधल्या, माझ्याकडे तुम्हाला जर पुरावा पाहिजे असेल माझ्याकडे त्याचे क्लिप पण आहेत की त्यांनी सांगितले 3500 रुपये मी उसाला दर देणार. मग आता खुलासा कशासाठी करायचा?
पवार साहेब
बघितलं तर 100% ही जबाबदारी आदरणीय देशाचे नेते पवार साहेबांचीच आहे. ह्याच्या अगोदर 2009चा एक तुम्हाला एक किस्सा सांगतो. ज्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी या madha लोकसभेचं इलेक्शन लढवलं त्यावेळेस पवार साहेबांचं पण असंच अभिजित आबासारखं एक वाक्य होतं, थोडं वेगळं होतं की अभिजित आबांनी सांगितले मी 3500 दर देतो, पवार साहेबांनी सांगितले मी माढ्याची बारामती करतो. मग आता त्याच वाटचालीवर मला वाटतंय अभिजित आबा चालू आहेत.
म्हणजे गुरु शिष्य एकच आहेत म्हणा.
हो, 100%.
ती दिसते आता. आपण त्यांना आता 8 दिवसाची मुदत देतोय. 8 दिवसात जर त्यांनी हे शेतकऱ्यांचा मुद्दा नाही, ह्याच्यावर काय मार्ग काढला?
त्यांची FRP किती आहे काढले का?
कोणाची नाही काढणार की सगळं आम्ही काढून साखर संग्रहालयात साखर आयुक्तांना भेटणार.
त्यांची FRP किती आहे काढली? म्हणजे FRP इतके तरी पैसे ते देतील का नाही?
तीच शंका मोठी आहे. अजून त्यांनी माझ्या अंदाजे त्यांनी अजून FRP सुद्धा त्यांची पूर्ण नाही. असा कुठलाच कारखान्याचा
तुम्ही कोणाला भेटणार आहे, कोणाकडे तक्रार करणार आहे सरकारमध्ये?
आम्ही साखर आयुक्ताकडे करणार, कृषी मंत्र्याकडे करणार.
सरकार आयुक्त.
आता सरकारच आमचं आहे.
हा.
एकनाथ शिंदे साहेबांना 8 दिवसाच्या त्यांना मुदत झाली की मी मुंबईमध्ये जाऊन एकनाथ शिंदे साहेबांना madha तालुक्यातल्या शेतकऱ्यांना नेऊन तिथं स्वतः एक बैठक लावणार आणि त्याच्यावर मी साहेबांना हे सगळे मुद्दे मांडणार की बाबा साहेब असं अशा पद्धतीनं ही झालेला आहे. त्याच्यावर मग जे काय साहेब निर्णय देतील त्या दिशेने आम्ही परत जी पुढची काय वाटचाल आहे ती आमची चालूच ठेवणार.
त्यांच्या कारखान्याला ज्यांचा ऊस गेलाय असे काही शेतकरी तुमच्या सोबत आहेत का?
हो, भरपूर आहे, भरपूर आहे.
अशा काही शेतकऱ्यांनी तक्रारी केल्यात?
त्यांनी तर सुरुवात तर तुम्हाला सांगतो अशी केली की आता त्यांना माहित होतं की आपण 3500 दर देऊ शकत नाही. त्या कारणावरच त्यांनी ह्या madha तालुक्यामध्ये 20 ते 25 वाहनं फक्त टाकून ऊस गाळप केलेला नेलेला आहे. आता शेतकरी जर बघितलं तर एक 2-3 हजार शेतकऱ्यांनी त्यांना ऊस दिलेला आहे. बाकीचा ह्या तालुक्यातला 2 ते 2.5 लाख ऊस उत्पादक शेतकरी आहे. त्या तुलनेत ह्यांच्याकडे 1% फक्त शेतकऱ्यांचा ऊस गेलेला आहे. तिथे बी त्यांनी फसवलंय. त्यांनी सांगितलं होतं 300 वाहनांचं तालुक्यातनं करार आहे, तर 300 वाहनं मी तुमच्याच तालुक्यात चालवणार. त्यापैकी आबाने 30 सुद्धा वाहनं चालवलेली नाहीत.
कुठे तर त्यांना विचारलं असता माध्यमांनी, त्यांनी असं खुलासा दिला होता माध्यमांना बोलताना की हा 3500 हा निवडणुकीत दिलेला मी अंतिम दर आहे, म्हणजे तो सगळ्यात शेवटचा आहे, लास्टचा 3500, असं ते त्यांनी उत्तर दिलं.
निवडणुकीच्या तुम्ही त्यांच्या प्रचाराच्या क्लिप बघा, आमदार झाल्यावरची त्यांची भाषा आहे, आमदार व्हायच्या अगोदरची भाषा 3500चीच आहे. आणि हा, आणि आबाचा तुम्ही आमदार झाल्यावर तुम्ही त्यांचे दुसऱ्या कार्यक्रमाचे क्लिप बघा, तिथं आबा सांगतात की मी 30 वर्षाची सत्ता 3 महिन्यात घालवली.
पहिली उचल आहे.
बरोबर आहे, 30 वर्ष सत्ता आबाने 3 महिन्यात घालवलेलीच आहे. पण आता अशी परिस्थिती व्हायला लागली की 30 वर्ष हा तालुका पाठीमागं हे आमदाराच्या नेतृत्वामुळे चाललेला आहे. 30 आकडा हे काय त्यांच्या मागणं हलणार नाही, कारण ही 30 वर्षाची सत्ता 3 महिन्यात घालवली आणि आता 30 वर्ष मागं ह्यात हा तालुका नेण्याचं काम खऱ्या अर्थाने अभिजित पाटील करतायत, असं माझं वैयक्तिक मत आणि माझा आरोप आहे त्यांच्यावर. त्यांनी ऊसाचा दराचा तर खुलासा केलाच पाहिजे आणि लाईटीचा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे. आज शेतकरी होरपळून चाललाय, त्याचा ऊस होरपळून चाललाय. लाईटीचा मुद्दा त्यांनी घ्यावाच, नाहीतर ह्याला जबाबदार आमदारच असतील. पण जाणीवपूर्वक आमच्या सरकारने लाईट बिल शेतकऱ्याचं माफ केलंय आणि सरकार बदनाम करण्याचा प्रयत्न अभिजित पाटलाकडून चालू आहे. ती आमसभा नसून आमदारांना अधिकाऱ्यांकडून आम खायची सभा होती ती. ती जनतेसाठी सभा नव्हती आमसभा. ह्याच्या अगोदर आमसभा झालेले पंचायत समितीमध्ये, हॉलमध्ये कित्येक वेळा आमसभा झालेली आहे. त्यांनी जी आमसभा बाहेर घेतली, मंगल कार्यालयामध्ये घेतली, हे आता जर सर्वसामान्याला कळत समजत नसेल तर आता काय एवढा अडाणी मतदार अगर समाज राहिलेला नाही. सोशल मीडियावर सगळी लोक बघतात, सगळ्या लोकांना जाण आहे की ही आमसभा कशासाठी होती. ही आमसभा जनतेसाठी नव्हती, ही फक्त आणि फक्त आमदारासाठी होती. 100% मलिदासाठीच ही आमसभा होती. बरं, आमसभा झाल्यापासून आता जवळजवळ 15 ते 20 दिवस झाले. त्या आमसभेतले प्रश्न, त्या आमसभेच्या लोकांनी जी त्यांच्या अडचणी मांडल्या होत्या, ते किती सुटल्या? एक पण सुटली नाही त्यातली. जाणीवपूर्वक त्यांनी अधिकाऱ्यांकडून आम खाण्यासाठी ही आमसभा घेतलेली होती. ह्याच्यामध्ये जनतेचा हित आणि जनतेची कामं व्हावी हा हेतूच नव्हता.